नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या राशी भविष्य चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत मिथुन राशीच्या व्यक्तींकरिता नोव्हेंबर 2025 हा महिना कसा जाणार आहे ते. मिथुन राशीचे स्वामी ग्रह आहेत बुध, बुद्धिमत्ता, संवाद आणि गतिशीलतेचे प्रतीक. तर चला पाहूया या महिन्यात तुमच्यासाठी कोणत्या संधी, आव्हान आणि बदल घेऊन येतोय हा काळ. सामान्य भविष्य. नोव्हेंबरचा पहिला आठवडा थोडा गोंधळात टाकणारा ठरू शकतो. काही जुने निर्णय पुन्हा तपासण्याची वेळ येईल. तुमचं मन अनेक गोष्टींमध्ये गुंतलेलं राहील, पण बुधाच्या प्रभावामुळे योग्य वेळेवर निर्णय घेण्याची क्षमता तुम्हाला मदत करेल. मध्यावरून महिना जसजसा पुढे जाईल तसतसे स्थिरता आणि आत्मविश्वास वाढेल. तुमच्या विचारांमध्ये स्पष्टता येईल आणि अनेक अपूर्ण कामं पूर्ण करण्याची संधी मिळेल. महिन्याचा शेवट नवी प्रेरणा, प्रवास आणि नव्या व्यक्तींसोबत संपर्क घडवणारा ठरेल. कार्यक्षेत्र आणि व्यवसाय. या महिन्यात नोकरी करणाऱ्यांसाठी काही नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामाची दखल घेतील. तथापि कामाचा ताण वाढू शकतो, म्हणून वेळेचे नियोजन योग्य करा. टार्गेट्स, रिपोर्ट्स आणि टीमवर्कमध्ये नेमकेपणा ठेवणे महत्त्वाचे राहील. व्यावसायिकांसाठी हा महिना नव्या करारांसाठी आणि ग्राहक संख्या वाढवण्यासाठी चांगला आहे. जर तुम्ही मार्केटिंग, लेखन, शिक्षण किंवा संवादाशी संबंधित क्षेत्रात असाल तर प्रगती निश्चित आहे. महिन्याच्या अखेरीस काही आर्थिक लाभाचे संकेत आहे, विशेषतः बुधगुरु योगामुळे. आर्थिक स्थिती. नोव्हेंबरच्या सुरुवातीला थोडी अस्थिरता जाणवू शकते. अनावश्यक खर्च टाळा, विशेषतः प्रवास, इलेक्ट्रॉनिक्स किंवा फॅशनसाठी. मध्यावरून परिस्थिती सुधारेल आणि नवीन उत्पन्नाचे मार्ग खुलतील. गुंतवणूक करण्यासाठी महिन्याचा तिसरा आठवडा शुभ आहे. ज्यांनी आधीपासून बचत केली आहे त्यांना काही अप्रत्याशित आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. कुटुंब व घरगुती जीवन. हे क्षेत्र तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचे असते. आणि चांगली बातमी अशी की या महिन्यात घरात प्रेम, शांतता आणि आनंद टिकून राहील. घराचे वातावरण सुधारेल. कुटुंबातील एखादा कार्यक्रम किंवा समारंभ साजरा होऊ शकतो. आईवडिलांच्या तब्येतीकडे थोडे लक्ष द्या. जुनी घराशी किंवा जमिनीशी संबंधित गोष्ट सोडवली जाऊ शकते. आर्थिक स्थिती, पैसे. आर्थिकदृष्ट्या हा महिना चांगला आहे. काही नवीन कमाईचे मार्ग उघडतील. थकलेले पैसे हातात येतील. खर्च नियंत्रणात ठेवल्यास बचत वाढेल. परंतु महिन्याच्या मध्यात अनावश्यक खर्च वाढण्याची शक्यता आहे, म्हणून बजेट बनवून काम करा. मानसिक व शारीरिक आरोग्य.
तुमच्या राशीच्या लोकांना मनावर जास्त विचार करायची सवय असते. या महिन्यात थोडासा ताण वाढू शकतो. जास्त विचार करणे कमी करा. ध्यान, प्राणायाम किंवा फिरायला जाणे यांचा सराव करा. झोप पूर्ण घ्या. आरोग्याच्या बाबतीत विशेषतः छाती, पोट किंवा पचनाशी संबंधित तक्रारींकडे लक्ष ठेवणे आवश्यक आहे. महत्त्वाचा सल्ला. या महिन्यात तुमच्यासाठी सर्वात मोठा मंत्र असेल, मन शांत ठेवा आणि निर्णय विचारपूर्वक घ्या. हृदयाने नव्हे तर बुद्धीने निर्णय घेतला तर नोव्हेंबर महिना तुमच्यासाठी फायद्याचा ठरेल. धार्मिक उपाय उपाययोजना. सोमवारी शिवलिंगावर दूध किंवा पाणी अर्पण करा. घरात शंख वाजवा, घरातील नकारात्मकता दूर होईल. आईची सेवा करा, नशिबाची साथ वाढेल. पांढरे खाद्यपदार्थ दान करा, उदा. तांदूळ, दूध, धी. सारांश. नोव्हेंबर महिना कर्क राशीसाठी. क्षेत्र परिणाम. नोकरी, काम प्रगती, नवीन जबाबदारी. व्यवसाय वाढ, नवीन ग्राहक. प्रेम संवाद महत्वाचा. कुटुंब आनंद आणि सौहार्द. पैसे फायद्याचे अवसर. आरोग्य जरा काळजी. मित्रांनो, जर तुम्ही मन शांत ठेवलंत, संवादात प्रेम ठेवलंत आणि स्वतःवर विश्वास ठेवला तर नोव्हेंबर महिना तुमच्यासाठी आशादायी आणि फलदायी ठरेल. जर माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये जरूर सांगा. धन्यवाद. पुढील व्हिडिओत भेटूया.